मी पहिली वेळेस पाहिलं की कासवाला शेपटी असते म्हणून.
Hello guys, good morning. कशा आहात? स्वागत आहे आपलं माझ्या यूट्यूब चॅनलवरती Trambak Kadam Vlogsवरती. आणि हा माझा पहिला vlog आहे आणि आज आम्ही जाणार आहे सारस बागेला आणि थोडा वेट करत आहे की आता येणार आहे संध्या आणि आता थोड्या वेळातच आम्ही जाणार आहे सारस बाग. सारस बाग स्वारगेटवरून अर्धा किलोमीटरवरती दूर आहे आणि डेक्कनहून पाहिले तर 2.5 किलोमीटर, शिवाजीनगरवरून 3.5 किलोमीटर आणि पुणा स्टेशनवरून 4.5 किलोमीटर. एकदम छान सारस बाग आहे. आपण तर पूर्णपणे फिरू. नॉर्मली मी तर सकाळी आलेलो आहे आणि संध्याकाळी एकदम छान वातावरण असं पूर्ण त्याला मेला टाईप, पूर्ण लहान लेकरांचे खेळणे सर्व काही चालू असतं. पण आता तेवढी मजा तर येणार नाही, तरी पण मी संध्याकाळी पण मी सारस बागेला जाऊन तुम्हाला सर्व काही दाखवेल. तरी आपण वेट करत आहे संध्या येण्याचा, तर जाऊ आपण मग blog कंटिन्यू करा. तर गाईज, अर्ध्या तासानंतर वेट करून ही आता आलेली आहे. मला अर्धा तास झालेला आहे हिचा वेट करून करून. हॅलो, हाय, हॅलो गाईज, तब्बल अर्ध्या तासानंतर ही आलेली आहे. मी अर्धा तास वेट केलेला आहे आणि बघ आणि पाठीमागेच गाडी लावलेली आहे. ही इथे गाडी लावलेली आहे, ही गाडी. आणि इथं हॉस्पिटलच्या समोर एकदम सेफ गाडीसाठी जागा आहे. चला तर आता सारस बागेत जाऊया. हॅलो गाईज, आम्ही गाडी लावून इथं समोर आलोय. थोड्या वेळात इथे समोर लेफ्ट साईडला गेलं की सारस बाग आहे आणि समोर पेशवे साहसी खेळ उद्यान आहे. हे लहान मुलांसाठी आहे आणि विशेष म्हणजे इथं लहान मुलं असल्याशिवाय इथं परवानगी नाही आहे, त्यामुळं आम्हाला परवानगी नाही आहे. आपण जाऊया सारस बागेमध्ये. गाईज, पूर्ण आता झाकून ठेवलेले हे आहेत लहान मुलांच्या पूर्ण वस्तू, खेळणी वगैरे आहेत. मस्त लहान मुलांना करमणूक, लाईटिंग वगैरे एवढी मस्त आहे ना. हे बाग फिरता झुला, हा गोल झुला, त्याच्यानंतर समोर इथं गाड्यांचा राऊंडर आहे. गाईज, तुम्ही जर संध्याकाळी आला तर मस्त इथं घोडा टांगा, घोड्याची शेर पण करायला भेटेल. तर चला तर मग आता जाऊया आपण सारस बागेमध्ये. गाईज, हा आहे सारस बागेचा मेन दरवाजा, सारस बाग. आणि इथून लगेच एंट्री करता दोन्ही साईडनं पण रस्ते आहेत खाली उतरण्यासाठी. आणि नीट समोर पाहिलं तर इथून समोर गणपती बाप्पाची मूर्ती दिसते. हे मंदिराचं स्ट्रक्चरच असं केलेलं आहे की रस्त्यावरून गणपती बाप्पाचं दर्शन व्हावं. सारस बागेच्या मेन गेटच्या बाहेर पूर्ण फूल, प्रसाद, नारळ, ही सर्व छोटे छोटे दुकान पण आहेत. पाणीपुरीची दुकान, ज्यूसची दुकान. आणि कसं वाटतं तुला सारस बागेत येऊन? खूप भारी.
सकाळचं वातावरण असंच खूपच भारी वाटते. यावेळेला गर्दी जास्त नसते, रात्रीला खूप गर्दी असते, यावेळेला जास्त नसते. तर इथे बघा, हे मंदिर आहे, ती तिकडून पण एक गेट आहे, दोन गेट आहे तिथे मंदिराला. हे बघा सिद्धिविनायक.
गाईज, इथे सिद्धिविनायकाचं मंदिर, हा सर्व जिना, हे कारंजा, कारंजा रात्री चालतो. गाईज, मंदिराच्या पायऱ्या चढून लेफ्ट साईडला चप्पल स्टँड आहे. इथं सर्व चप्पल ठेवण्याची व्यवस्था पण आहे. आणि आम्ही चप्पल ठेवून मंदिरात आलो. बघू आता गणपती बाप्पाचं दर्शन घेऊया.
आता आम्ही दर्शन घेतो.
गाईज, आम्ही दर्शन घेऊन इथं बाजूला एका तिथं राम मंदिराची प्रतिकृती उभी केलेली आहे. एकदम मस्त, जसं मंदिराचं बांधकाम झालेलं आहे तसं. इकडेच मंदिराच्या पाठीमागे गणेश दर्शन संग्रहालय पण आहे. आणि विशेष या गणपतीला तळ्यातला गणपती असं तरी म्हणतात, दुसरं एक नाव म्हणजे.
बाजूला चारी.
मंदिराच्या बाजूला जिथे पिण्याच्या पाण्याची सोय आहे.
तर आमचं फायनली दर्शन झालेलं आहे. इथे शाळेची सहल आलेली आहे. इथे शाळेच्या जवळपास शाळेच्या सहल येत राहतात आणि ते विद्यार्थी पण दर्शनाला येत असतात. तर रात्रीला इथे खूप गर्दी दिसणार तुम्हाला, कारण इथे फॅमिली ते फिरण्यासाठी येत असतात.
तर गाईज, आम्ही दर्शन घेऊन आता खाली आलेलो आहे. आता सैर करूया सारस बागेची. गाईज, हा सारस बागेतील मेन दरवाजा. गाईज, मेन दरवाजापासून लेफ्ट साईडला लहान मुलांसाठी ओपन जिम केलेली आहे.
तर हे बघा, हे छोटंसं इथे तळं आहे आणि याच्या बाजूला इथे छोटे छोटे झाडं आहेत. तर तुम्ही बघू शकता, हे खूपच सुंदर वातावरण पण आहे आणि सकाळी सकाळी तर खूप छान वाटते, खूपच छान. आणि वेगवेगळ्या रंगाच्या मासे इथे पाहायला भेटतात आणि खूप मोठाले पण असतात, आकारानं पण खूप मोठाले आहेत आणि खूपच भारी आहेत.
गाईज, या तलावामध्ये अशा रंगीबेरंगी माशा बघायला मिळतात. गाईज, सारस बागेतील खडोळी सकाळी सकाळी तांदूळ खाते कुणीतरी टाकलेले.
काही सारस बागेमध्ये जे तळ आहे ना त्याच्यामध्ये बऱ्याच कलरच्या मासोळ्या, मोठ्या छोट्या वेगवेगळ्या, अजून पुन्हा त्याच्यामध्ये कासव पण खूप बघायला भेटतात. कासवांची संख्या पण खूप आहे, लहान मोठे. आणि
आणि वेगवेगळ्या जातीचे आहेत.
सारस पक्षी, बगळे, एक I think एक बदक पण आहे, आम्ही बघितला पण त्याची शूटिंग काढता आली नाही, तो लगेच गेला. सकाळी सकाळी लोक येऊन माशांना वगैरे खायला टाकतात.
इथे छोटे मोठे दगड ठेवलेले आहेत आणि त्याला कलर दिलेला आहे. आणि तुम्ही थोडंसं दूर जाऊन पाहसाल तर तिथे आहे ना छोटे छोटे गणेरीची फुलं आहेत.
आणि ही बघा संध्या थकून थकून थोडंसं फिरलो नाही की इथं थकून बसलेली आहे, यायचं नाही घराला.
यायचे.
आणि गाय या सारस बागेला चारी म्हणजे जी बाउंड्री आहे ना सारस बागेची, पूर्ण चारी बाजूने एक असं राऊंड टाईप रस्ता केलेला आहे, जे की मॉर्निंगला सर्व लोक त्याच्यावरून फिरू शकतात, गोल राऊंड मारू शकतात. आणि विशेष म्हणजे तो टोटल रस्ता 700 मीटर.
सारसबाग ही पूर्ण हिरवीगार अशी खूपच भारी दिसते. तर गाईज इथे आम्ही थोडासा फोटोशूट केलेला आहे. इकडचं वातावरण खूपच भारी दिसलं आम्हाला आणि आमचा फायनली फोटोशूट झालेला आहे. तर आम्ही आता जात आहे सारसबागच्या दुसऱ्या साईडला.
गाई सारस बागेमध्ये कुत्र्यांची पण काही कमी नाही आहे, खूप आहेत. हे बदक पण आहे सारस बागेतील या तळ्यामध्ये. थंडीमध्ये सकाळी सकाळी ऊन घेण्याचा आनंद घेताना कासव. गाईज एक जोक सांगतो तुम्हाला, आताच झालेला आहे, कॅमेरा चालू नव्हता आहे. आम्हाला आतापर्यंत मला तरी माहिती होतं, पण संध्याला माहिती नव्हतं की कासवाला शेपटी असतात म्हणून. आणि ती ते कासव पाहिल्यानंतर म्हणते की शेपटीचे कासव आहेत म्हणून, म्हणजे तिला माहिती होतं की कासवाला शेपटी नसते.
मी कधी पाहिलीच नव्हती शेपटी. पहिली वेळेस कासव, तर मला पहिली वेळेस इथे आता कासव पाहताना शेपटी दिसली, तर मला वाटलं की मी पहिली वेळेस पाहिले की कासवाला शेपटी असते म्हणून.
आता आमचं नॉलेज, कासवाविषयीचं नॉलेज. गाई जर तुम्हाला सारसबागेला भेट द्यायची असेल तर नक्कीच सायंकाळ. तर गाई सारसबागेचा टाईम आहे तसा सकाळी 6 ते 11 पर्यंत आणि सायंकाळी 4 ते 8:30 पर्यंत. शक्यतो तुम्ही सायंकाळी 4 ते 8:30 पर्यंत या टायमामध्ये ज्या मस्त एकदम लाईटिंग वगैरे मस्त, मुले, लहान मुले, पॅरेंट्स वगैरे खूप लोक येतात, मस्त मज्जा येते एकदम मस्त. गाईज हे बघा, आम्ही जिथं गेलो तिथं आमचं फोटो सेशन चालूच राहणार, एक फोटो दोन फोटो चालू.
कॅमेरामॅन बनवून टाकलाय आज मला तर. की आपल्या मॅडम बघा जेवण झाल्यानंतर व्यायाम करायला, ते एकदम उत्कृष्ट टाइम. जेवण वगैरे झाल्यानंतर व्यायाम करायचा, नवीन नवीन टाईप. तर गाईज आता 11 वाजलेले आहेत आणि गार्डन बंद होण्याचा वेळ झालेला आहे आणि आता आम्ही बाहेर निघतोय. तिकडून शिट्ट्यांचा आवाज येतोय, जे इथं गार्डनमधील वॉचमॅन वगैरे काय आहेत ते शिट्ट्या मारतायत. आणि 11 वाजता कंप्लीट गार्डन बंद होतं आणि आता संध्याकाळी 4 वाजता चालू होतं, 4 ते रात्री 8:30 पर्यंत. तर गाईज बाहेरून सारस बाग अशी दिसते, एकदम सुंदर प्रकारे सारस बागेचं चित्रीकरण. गाईज सकाळी सकाळी सारस बागेमध्ये पूर्ण वेळ साफसफाई होते. सकाळच्या सीझनमध्ये नॉर्मली लोक तर जास्त नसतात हे सकाळी सारस बागेत, फक्त वॉकिंग करण्यासाठी किंवा मग व्यायाम करण्यासाठी लोक येतात, राऊंड राऊंड मारण्यासाठी. तर त्यामुळं सकाळी पूर्णपणे साफसफाई, स्वच्छता, झाडांना वगैरे पाणी घालणे हे काम चालतं. आणि सारस बागेच्या बाहेरील पूर्णपणे हॉटेल खाऊ गल्ली आपण बघू शकता. येथे तुम्हाला पोहे, चहा, कॉफी, लस्सी, ज्यूस, पिझ्झा, पुलाव सर्व काही ऑर्डर भेटेल. तर काही हा आहे पाठीमागचा दरवाजा आणि ही आहे सारस बागेची वेळ. सकाळी 7 ते 11 वाजेपर्यंत आणि सायंकाळी 4 ते 8:30 वाजेपर्यंत. तर चला गाईज, आमची सारसबाग फिरून झालेली आहे. आता आम्ही निघालेले आहे घरी. आता गाडी पार्क केलेली आहे आम्ही. गाडी आमची समोरच आहे. इथून थोडं समोर गेलं की राईट साईडला आमची गाडी पार्क केलेली आहे. तर गाईज आम्ही सारसबाग फिरून आल्यानंतर आता खूप भूक लागलेली आहे. आता आम्ही नाश्ता करायला जाणार आहे.